जय श्रीराम. बांगलादेशमध्ये होणाऱ्या अल्पसंख्याकांवरील हिंदूवरील अत्याचार बंद होण्याकरता हा साखळी आंदोलन आपण या ठिकाणी केलं आहे. आज दहा डिसेंबर दे देशभरामध्ये पूर्ण सगळीकडे या महाराष्ट्रामध्ये आजचं आंदोलन दहा डिसेंबरचं आहे. तिथल्या दलितांवर होणारा, तिथल्या महिलांवर होणारा, तिथल्या बालकांवर होणारा, तिथल्या हिंदू मंदिरांवर होणारा अत्याचार थांबला पाहिजे आणि मानवाधिकारांनी याची नोंद घेतली पाहिजे. छोटी मोठी गोष्ट कुठल्याही वर अन्याय झाला तर मानवाधिकार त्याचा मुद्दा उचलतो, परंतु हिंदूंवर अत्याचार झाला तर मानवाधिकार ते उचलत नाही. म्हणून आम्हाला सगळ्या मानवाधिकारवाल्या सगळ्या काम करणाऱ्यांना म्हणायचं आहे, युनोला असं म्हणायचं आहे की बांगलादेशामधले अत्याचार थांबले पाहिजेत आणि त्याच्याकरता हे आमचं आंदोलन आहे. जर थांबले नाही तर ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन आम्ही करू.
सर्वजण
मोठ्या आवाजात जरा.
सर्व हिंदू बांधवांना जय श्रीराम. आज udgir शहर येथे बांगलादेश संदर्भात म्हणजे निषेधार संदर्भात या ठिकाणी साखळी आंदोलन सकल हिंदू समाजातर्फे या ठिकाणी करण्यात आलं. बांगलादेशातील जे हिंदू आहेत त्या हिंदूंचं त्या ठिकाणी अत्यंत हाल अपेष्टा होत आहेत. त्यांना सरसकट कत्तली करणे, त्यांच्यावर धर्मांतर करणे, त्यांचे पॅन्ट काढून ते हिंदू आहेत का तपासणे आणि मग त्यांच्यावर अत्याचार करणे, तिथल्या महिला व मुलीवर सुद्धा बलात्कार करणे व सरसकट कत्तली करणे अशा प्रकारचं त्या ठिकाणी एक फार मोठं षडयंत्र त्या ठिकाणी चालू आहे. त्या ठिकाणच्या महिला या ज्या पंतप्रधान होत्या त्यांना त्या तिथून तिकडून हाकलून देण्यात आलं व त्या ठिकाणचा जो दुसरा त्या ठिकाणी आलेला आहे युनुस नावाचा, तो त्या ठिकाणी त्याच्या निदर्शनाखालीच या ठिकाणी फार मोठा अत्याचार होत आहे असं मी आज तुम्हाला ठिकाणी स्पष्ट सांगतो. सर्वात महत्त्वाचं की बांगलादेशमध्ये आपण अत्याचार होत आहोत पण या ठिकाणी आपण निदर्शनं करत आहोत, पण माझ्या हिंदू बांधवांनो बांगलादेशमध्येच निदर्शनं होत अत्याचार होत आहे का, या भारतामध्ये होत नाही का, याचाही आपण विचार केला पाहिजे. सांगायचं म्हटलं तर वक्फ बोर्डाच्या नावाखाली या ठिकाणी udgir शहरामध्ये आपण फक्त udgir शहराचा विषय घेऊ म्हणजे तुमच्या लक्षात येईल. udgir शहरामध्ये पंचायत समिती तसेच देवर्जन असेल व दोन ते तीन गावामध्ये वक्फ बोर्डाचं वक्फ बोर्डाने त्या ठिकाणी दावा ठोकला. तसेच जे राजूर ज्याला अहमदपूर म्हणलं जातं त्या ठिकाणी जवळपास तेराशे एकर या जमिनीवर सुद्धा त्यांनी दावा ठोकला. म्हणजे हिंदूंचे आतापर्यंत ज्या काही सरकारी जे जागा होत्या त्यावर दावा ठोकत होते, पण आता ठरवून हिंदूंच्या जागेवर हिंदूंच्या मालमत्तेवर या ठिकाणी दावा ठोकण्यात आलेला आहे. तसंच udgir शहरामध्ये जे चौबार आहे या चौबाराच्या ठिकाणी जवळपास चौदा दुकानं हिंदूंचे या ठिकाणी वक्फ बोर्डचा दावा ठोकलेला आहे. आणि हा वक्फ बोर्डचा दावा ठोकल्यानंतर इथले जे काही हिंदू असतील या हिंदूंना तीन महिन्याखाली नोटीस गेली होती, पण या हिंदूने त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचा विषय कुणाही समाजापर्यंत आलेला नाही. पण एक आठ ते दहा दिवसाखाली इथल्या पेपरामध्ये बातमी आल्यानंतर त्या वक्फ बोर्डाची बातमी या ठिकाणी आलेली आहे.
व या ठिकाणच्या ज्या हिंदूवर वक्फ बोर्डाने दावा ठोकलेला आहे त्या हिंदूंच्या हिंदूवर जो अत्याचार होत आहे, जे की पूर्वजापासून त्याच्या ज्या जमिनी आहेत या जमिनीबद्दल ज्यांच्या ज्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे तेही गप्प आहेत. आणि या ठिकाणचे जे सामाजिक चळवळीचे कार्यकर्ते असतील, इतके रा इथले राजकीय असतील, इथले सामाजिक असतील, हे सुद्धा या ठिकाणी गप्प आहेत. या ठिकाणचे जे सेक्युलर असतील, कम्युनिस्ट, वामपंथी विचारधाराचे नास्तिक लोक सुद्धा या ठिकाणच्या यासाठी कसल्याच प्रकारचे कोणी आवाज उठवत नाही. आपण बांगलादेशातला हिंदू वाचला पाहिजे म्हणून बोंबलतोय, इथं आपला भगवा आला पाहिजे का फतवा आला पाहिजे यासाठी आपण बोंबलतोय, पण आमच्या या हिंदूवर अत्याचार होतोय याच्यासाठी सर्वजण मागे आणि पुढे बोळा कोंबून का बसले आहेत? माझ्या हिंदूंनो आपण जागलं पाहिजे. अशा प्रकारचं जे कोणी या ठिकाणचं आपल्या हिंदूवर अत्याचार करत आहे हे थांबण्यासाठी आपण आवाज का उठवत नाही? असे अत्याचार थांबले पाहिजे यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. तसेच बांगलादेश या संदर्भातील ज्यावेळेस इंदिरा गांधींनी बांगलादेशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्या ठिकाणी कारवाई केली, तसेच मी न पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना म्हणतो की आपण युक्रेनमध्ये ज्यावेळेस आपल्या हिंदूंचं त्या ठिकाणी किंवा आपल्या भारतीयांचं त्या ठिकाणी अत्याचार होत होतो त्यावेळेस तुम्ही त्यांना सोडण्यात या ठिकाणच्या सर्व राजकीय पक्षांनी व सर्व लोकांनी या ठिकाणी आंदोलन केलं आणि त्यांना सोडण्यासाठी तुम्ही प्रयत्न केला आणि ते यशस्वी करून दाखवलं. मग आता का तुम्ही गप्प बसले आहात? आता का आमच्या हिंदूचा तुम्हाला आवाज दिसत नाही का? आमच्या इथे हिंदू मरतात त्यांना सोडून आणण्याचं काम नाही का? नुसतं भगवा म्हणून या ठिकाणी मतदान घ्यायचं आणि पुन्हा निघून जायचं, असं काय होत आहे का याचाही आपण विचार केला पाहिजे. मी तुम्हाला जाहीरपणे आव्हान करून सांगतो सर्व हिंदू बांधवांना, तसेच जे भगवा घेऊन नाचतात, जे आमचा भगवाला म्हणतात, ते आज या वक्फ बोर्ड असेल किंवा ज्या बांगलादेशामध्ये हिंदू असतील त्याच्या संदर्भात का गप आहेत, का आवाज उठवत नाहीत? उदगीरचे नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, नगर आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, कोणी असतील, हे का आवाज उठवत नाहीत? एवढंच नाही माझ्या मित्रांनो, ज्या मंत्र्याच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांचं सभागृह त्या ठिकाणी करण्यात आलं होतं, या सभा कर सभागृह करण्यासाठी त्या ठिकाणी फार मोठं पूजन झालं. जवळपास आमच्या मातंग बांधवांनी व आमच्या हिंदू बांधवांनी शंभर गावातून ते दीडशे गावातून सर्व हिंदू बांधवांना एकत्रित केलं. मातंग समाजाचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी एकत्रित झाले आणि त्या ठिकाणी फार मोठं त्या ठिकाणी सभागृहाचं उद्घाटन झालं. त्या महाराष्ट्राच्या मंत्र्याच्या हातून या ठिकाणी उद्घाटन झाल्यावर देखील लगेच एक चार ते आठ दिवसामध्ये वक्फ बोर्डाने त्या ठिकाणी दावा ठोकला. आणि तुम्हाला ठोकायचं जर होतं तर तुम्ही महिना दोन महिने वर्षा अगोदर का ठोकला नाही? एखाद्या मंत्र्याच्या हातून सुद्धा झाल्यानंतर त्या ठिकाणचा वक्फ बोर्डाचा दावा ठोकला जातो. आणि या ठिकाणचे जे कोणी या उदगीरमध्ये राहत असतील मग त्या सर्व जे स्वतःचे धर्म म्हणतील, पंथ म्हणतील, ते सर्वांनी या ठिकाणी आवाज का उठवला नाही? सर्वांच्या लोकसभागृह आहे, मग आमच्या अण्णाभाऊ साठेंचं सभागृह का त्या ठिकाणी होत नाही? ज्या मंत्र्यांचं या ठिकाणी उद्घाटन झालं त्यांच्या सुद्धा झाल्यानंतर त्यांना माहिती नसेल किंवा त्यांना माहिती होऊ दिलं नाही, पण या ठिकाणचा वक्फ बोर्डाचा दावा ठोकण्यात आला आणि अण्णाभाऊ साठेंचं सभागृह होण्याचं जे स्वप्न होतं ते पूर्णपणे धुळीस मिसळलं का, हाच आमच्या सर्व हिंदू बांधवांचा प्रश्न आहे.
असेच आमच्या हिंदू बांधवांचे आज या ठिकाणचे जमिनीत जाणार आहेत हे हे दिसतंय, तरी सुद्धा आज हिंदू समाज कमी आहे. आज या ठिकाणी हजार जवळपास udgir शहरातील अनेक लोकसंख्या असताना देखील या ठिकाणची संख्या फार अत्यंत दोन ते तीन हजारापर्यंत संख्या आलेली होती. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हिंदू समाज एकत्र आला पाहिजे आणि अशा अनेक जर वक्फ बोर्डाचे दावा जिथं ठोकत असतील तर आपल्या बुडाखालच्या जमिनीत जात असतील, याच्यासाठी आपण सर्व हिंदूंनी एकत्रित येऊन त्यासाठी आवाज उठावा असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. बांगलादेशातल्या हिंदूंना तर न्याय मिळालाच पाहिजे, पण इथल्याही हिंदूंना न्याय मिळाला पाहिजे. इथले जे लहजाचे अनेक विषय आहेत ते सुद्धा या ठिकाणी थांबले पाहिजेत. यासाठी सर्वांनी आपल्याला जर उदगीरमध्ये शांतता नांदवायची असेल तर आपण याचाही आपण या ठिकाणी प्रयत्न करावा असं मी आपणा सर्व हिंदूंना विनंती करतो. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय भारत माता की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म के जय, हिंदू धर्म के जय.
वंदे भारत माता की. आज येथे जमलेले माझे भारतीय बंधू आणि भगिनी, udgirkar, udgir परिसरातील सर्व महिला, सर्व बंधू, आज आपण इथे जमलो. आपण देश जेव्हा फाळणी झाला तेव्हा त्यांच्यासाठी आपण देश मोकळा सोडला. त्या काळामध्ये आपण आपल्यासाठी भारत देश हा राखीव ठेवला, पण आपल्याला तिथे सुखाने इथेही जगू देत नाही. पाकिस्तान असू दे, बांगलादेश असू दे, कुठेही आपल्याला सुख लागू देणारी समाज म्हणूया आपण त्यांना, वैयक्तिक त्यांच्या धर्मावर आपण टीका करू नये, काय का प्रत्येक धर्मातील प्रत्येक व्यक्ती काही सारखा नसतो, पण काही सूडबुद्धीची व्यक्ती असते ती आपल्याला जगू देत नाहीये. वारंवार आपल्यावर हल्ले केले जातात, पाकिस्तान असू दे, बांगलादेश, इव्हन आपण आपल्या भारतात सुद्धा सेफ नाहीये. त्यासाठी आपण सगळ्यांनी एक व्हायला पाहिजे. आपण ज्या धर्मामध्ये विखुरले गेलेलो आहोत, वेगवेगळे आपले जे सनातन धर्मातून वेगळे गेलेले धर्म आहेत, त्यांनी आज एकत्र येण्याची गरज आहे. आणि त्या एकत्र येण्याने काय फरक पडणार आहे हे आज आपण पाहत आहोत. आज सत्तर वर्षानंतर आज आपण पाहत आहोत. आणि या सत्तर वर्षामध्ये जे सरकार होतं त्यांनी आपल्याला पुढे जाऊ दिलं नाही, पण आज जे अस्तित्वात असलेलं सरकार आहे, मी अभिमानानं सांगू इच्छिते, कारण की मी राजकीय कोणत्या राजकीय संघटनेशी जुळलेली आहे, म्हणून मला अभिमान वाटतो की मी ज्या राजकीय पक्षामध्ये काम करते त्या माझ्या नेत्यांनी आज हिंदूंना एकत्र येण्याचं काम केलेलं आहे. मला अभिमान आहे त्या संघटनेचा की मी त्या संघटनेमध्ये काम करते. आणि आज माझ्या सर्व देश बांधवांना नम्र आणि कळकळीची विनंती आहे, आपण धर्माधर्मामध्ये विखुरले न जाता आपण एक होऊया आणि आपल्या भारताचं रक्षण करूया. एवढा बोलून मी थांबते. वंदे.
आंदोलनाचे या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आम्हाला वाटतंय आपण फक्त हिंदू धर्माने एक झालं पाहिजे, आपली ताकद दाखवलं पाहिजे. आपसा आपापसात आपण एकमेकाच्या उणे दुणे न काढता आपण सर्वांनी एक होऊन आपण सनातन धर्माची आज रक्षा करण्याची गरज आहे आणि ही आज काळाची गरज आहे. म्हणून आज आम्ही सर्व या आंदोलनात आम्ही सहभागी झालेलो आहोत. धन्यवाद.
बांगलादेशातील हिंदूवरील अत्याचार बंद करो, बंद करो. देश की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे.
देश की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे.
भारत माता की जय! भारत माता की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की
जय! जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.